नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
जिंतूर तालुक्यातील बोरी व बोरी परिसरातील शेतकऱ्यांनी दिले जिंतूर येथील तहसीलदार साहेबांना निवेदन. देशात शेतकरी आत्महत्यांचा आकडा दिवसेंदिवस वाढत असून शेती म्हणजे आतबट्ट्याचा व्यवसाय झाला आहे. त्यामुळे शेतीकडे नवीन पिढी, तरुण मंडळी दुर्लक्ष करताना दिसत आहे. असे असले तरी शासन तरुणांना रोजगार देण्यास असमर्थ ठरत असल्यामुळे प्रचंड बेरोजगारी वाढली आहे. शेतकऱ्याच्या मुलाला शेतीशिवाय पर्याय नाही. कृषीप्रधान देशात हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या केल्या, परंतु यावर तोडगा काढण्यास शासनाने काहीही प्रयत्न केले नाहीत. शिवाय शेतकरी आत्महत्येचे कारण समजून देखील शेतीमालाच्या रास्त भावाकडे सरकारने दुर्लक्ष केले आहे. मागील दहा वर्षात शेतीमालाचा भाव अजिबात वाढलेला नाही, परंतु शेतीसाठी लागणाऱ्या खर्चामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली असल्यामुळे उत्पादन करण्यासाठी खर्च दुप्पट तिप्पट झाला आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. शेतीमालाला रास्त भाव देणे शक्य नसेल आणि शेतीसाठी लागणाऱ्या साधन सामग्रीचे, खताचे, बियाणांचे दर कमी करणे शक्य नसेल तर शेतकऱ्याला गांजा लावण्याची परवानगी शासनाने द्यावी, ही मागणी जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी एका निवेदनाद्वारे करण्यात आली. हे निवेदन हनुमान आमले, राहणार गोंधळा, तालुका जिंतूर, दगडूबा वजीर, तालुका जिंतूर व अनेक शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. असे निवेदन तहसीलदार साहेबांना देण्यात आले आहे. Dhumakul Maharashtra Newsसाठी जिंतूर तालुका प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.